गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, बसा खाली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुलकर्णी निलिमा मुरलीधरराव, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव. इथे आज एक मराठीचा पाठ आपण सादर करणार आहोत. तुम्ही आणि मी या पाठाचा आनंद घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वच्छता हा शब्द माहिती आहे का? लिहिता येतो का? कोण लिहितंय बरं बोर्डवरती स्वच्छता हा शब्द? स्नेहल ये. छान स्नेहल, तुम्हाला स्वच्छता हा शब्द लिहिता येतो, पण स्वच्छता म्हणजे काय, स्वच्छतेच्या सवयी या तुम्हाला माहिती आहेत का? मला एकेकानं एक एक स्वच्छतेची सवय सांगा बरं. संभाजी.
सकाळी लवकर उठणे.
ठीक आहे, छान. हा महेश सांग.
स्वच्छ दात घासणे.
छान. आरोही.
स्वच्छ आंघोळ करणे.
छान. आर्या.
किती स्वच्छ असले तरी स्वच्छता
घराची स्वच्छता, शाबास.
झाडू.
अं, स्नेहल.
स्वच्छ कपडे घालणे.
छान. हा श्रुती.
आपल्या दिनक्रमाचा टाइम टेबल व्यवस्थित करणे.
बर, आपलं आपल्याला दिवसभर काय करायचं आहे हे सकाळीच ठरवायचं. खूप छान सवय आहे. आणखीन आणखीन कोण सांगते? हा रागिनी सांग.
दररोज शाळेत जाणे.
शाबास. दररोज शाळेत जाणे ही एक चांगली सवय आहे, आहे की नाही? तर तुम्ही मला तुमच्या चांगल्या सवयी सांगितल्या, बरोबर आहे की नाही? याच्यामधल्या काही सवयी तुमच्या स्वच्छतेविषयी होत्या, बरोबर आहे? तुमच्या अगदी शिशु वर्गामध्ये तुम्हाला एक छोटीशी कविता होती. काय कविता होती? की झाली सकाळ सरली रात, चला घासूया आपले दात. आपल्या आयुष्यातली पहिली चांगली सवय म्हणजे दात घासणे, बरोबर आहे? त्याच्यानंतर काय करायचं? चला घासूया आपले दात. नंतर अं, घर, त्याच्यानंतर ही स्व स्वतःची स्वच्छता करून घ्यायची, दात घासूया, त्याच्यानंतर आंघोळ करूया, केस नीट नेटके विंचरूया आणि हे सगळं करून आपल्या घरामध्ये जे कोणी वडील माणसं असतील त्यांना नमस्कार करून आपण शाळेमध्ये जाणं, ही एक आपली दररोजची चांगली सवय आहे की नाही? ही तुम्ही लहानपणीपासून जोपासत आलात आणि ह्या जेव्हा तुम्ही गोष्टी करता तेव्हा तुम्हाला पण प्रसन्न वाटतं, बरोबर आहे की नाही? तर ह्या सगळ्या स्वच्छतेच्या चांगल्या सवयी तुम्हाला माहिती आहेत. ही झाली स्वतःची स्वच्छता. पण त्याचबरोबर आपण आपल्या शाळेमध्ये आणखीन एक उपक्रम राबवला ज्याचं नाव काय होतं? स्वच्छता मॉनिटर, आहे की नाही? कोण सांगेल रे मला स्वच्छता मॉनिटर ह्याचं थोडक्यात माहिती? आपण जो शाळेमध्ये आपल्या स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवला त्याच्याबद्दलची माहिती कोण सांगते? दोन तीन ओळीमध्ये सांगा, तुम्ही काय केलं या उपक्रमामध्ये? हा श्रुती सांग.
आम्ही कचरा आमच्या शाळेच्या बाहेर ग्राउंडमधला कचरा उचलला.
बरोबर आहे, शाळेची स्वच्छता एक नंबर, बरोबर आहे की नाही? तुम्ही शाळेची स्वच्छता एक नंबरला तुमचं उद्दिष्ट होतं की आपली शाळा स्वच्छ राहिली पाहिजे. त्याच्यानंतर
जर कोणी तंबाखू खाऊन रस्त्यावर त्याचा रॅपर फेकला असेल तर आम्ही त्यांना सांगितलं हे चुकीचं आहे, हे डस्टबिनमध्ये उचलून टाकू.
बर, छान. स्वच्छता उपक्रमामध्ये, स्वच्छता मॉनिटरमध्ये तुम्ही बक्षीस पण जिंकली. तालुका स्तरावर तुम्हाला बक्षीस मिळालं, तुमचं खूप तालुक्यामध्ये कौतुक झालं. तर हा अतिशय छान उपक्रम होता स्वच्छता मॉनिटरचा, जो आपण नेहमीच जपणार आहोत आणि त्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्या तुम्हाला पुढे आयुष्यामध्ये चांगल्या टिकणार आहेत. तर असाच स्वच्छतेविषयी तुमच्या आयुष्यामध्ये स्वच्छतेचं किती महत्त्व आहे हे सांगणारा आपल्या मराठीच्या पुस्तकामधला पाठ आहे, त्याचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश आणि या पाठाचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते. तर या पाठाविषयी आज आपण जास्तीची माहिती मिळवूया.
बघा, स्वच्छतेचा प्रकाश. प्रकाश म्हणजे काय रे? प्रकाश म्हणजे काय सांग संभाजी. उजेड. शाबास. प्रकाश म्हणजे उजेड. उजेड काय करतो आयुष्यातला? अंधार नाहीसा करतो, बरोबर आहे की नाही? आपल्या आयुष्यामध्ये सूर्य उगवला की आपण काय म्हणतो? उजेड झाला. तर आपल्याला या पाठामध्ये पाहायचं आहे स्वच्छतेचा प्रकाश. की स्वच्छता ही एक चांगली सवय आहे आणि ही चांगली सवय आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय प्रकाश पडणार आहे, काय उजेड पडणार आहे, किंवा या स्वच्छतेच्या सवयीमुळे आपण तर मोठे होणारच आहोत, पण त्याबरोबर आपला गाव मोठा होणार आहे, आपला देश मोठा होणार आहे आणि या पूर्ण विश्वामध्ये कसं आपल्या देशाचं नाव मोठं होईल. तर ही एक अतिशय सुरुवातीची चांगली सवय आपल्याला या पाठाच्या निमित्तानं जोपासायची आहे. तर ती जोपासण्यासाठी आणखीन आपल्याला कुठल्या पद्धतीनं मदत होईल, तर ते आपल्याला या पाठामध्ये या पाठाचे लेखक थोर विचारवंत यदुनाथ थत्ते यांनी या पाठामध्ये माहिती दिलेली आहे. मी पाठाचं वाचन करते, तुम्ही सर्वांनी पुस्तकामध्ये लक्ष द्या. एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. मग मी सांगितले, वस्तू माझी असं वाटतं तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेतोच असं नाही, म्हणून माझा असा शब्द वापरला असं वाटतं का? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण दररोज परिपाठामध्ये प्रतिज्ञा म्हणतो आपण. काय आहे आपली प्रतिज्ञा? सगळे एकसाथ म्हणा. भारत
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे.
बस. बघा, तिथं काय म्हणलंय आपल्या प्रतिज्ञेमध्ये की भारत माझा देश आहे, माझा पेन, माझी वही, माझं घर, माझी आई, माझी शाळा आणि माझा देश. आपल्याला माझा हा शब्द म्हणताना किती अभिमानाची आपल्यामध्ये भावना निर्माण होते, होते की नाही? आणि जेव्हा आपण माझं म्हणतो तेव्हा कुठलीही वस्तू आपण जास्त जपतो, जपतो की नाही? माझं घर कसं ठेवतो आपण?
स्वच्छ.
करतो. भले आपण आपल्या घरातला झाडून कचरा दारात का आणून टाकन, पण घर मात्र कसं राहिलं पाहिजे? स्वच्छ. कारण ते माझं असतं, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्या प्रतिज्ञेमध्ये विशेष करून शब्द काय टाकलाय? आपला नाही म्हणलं. आपला म्हणलं तर सगळेच जण म्हणतील तो स्वच्छ करेल, ती स्वच्छ करेल, ते स्वच्छ करतील. पण जेव्हा आपण माझा शब्द वापरला तेव्हा प्रत्येक जण असं म्हणतो की माझा देश आहे, मी स्वच्छ केला पाहिजे. म्हणून आपल्या प्रतिज्ञेमध्ये काय शब्द टाकलेला आहे? माझा. भारत देश माझा आहे आणि मीच तो स्वच्छ केला पाहिजे. मुले म्हणाली बरोबर आहे, माझं घर अंगण म्हटलं की मी ते स्वच्छ ठेवतो, रस्ता मात्र आपला म्हणून आपण घरातील घाण आणून टाकतो. मी सांगितले माणसाचं मन जसं मोठं होतं तसं तसं माझी ही कल्पनाही विस्तारत जाते. हे विश्वची माझे घर असं म्हणण्या इतकं संतांचं मन मोठं होतं आणि त्यामुळे सगळीकडे जीवन स्वच्छ निर्मळ व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. बघा, प्रतिज्ञेपुरतं मर्यादित घ्यायचं झालं तर आपण माझा देश म्हणतो, पण त्याच्या पुढे जाऊन आपली भारत ही संतांची भूमी आहे. थोर संत, त्यातून आपल्या महाराष्ट्राला तर संतांची भूमी म्हणतात. थोर संत इथं होऊन गेले आणि काय काम केले या संतांनी? तर इथल्या जी राहणारी लोक आहेत, माणसं आहेत, त्यांच्या मनाच्या स्वच्छतेचं काम केलं. बघा, शरीराची स्वच्छता तुम्हाला माहिती आहे, पण मनाची स्वच्छता कशी करायची? मनाची स्वच्छता कोणाला सांगता येईल का रे? मनाची स्वच्छता म्हणजे काय? कसं बोललं पाहिजे आपण? आपल्या बोलण्यामध्ये कसं बोललं पाहिजे आपण? हा श्रेया,
वाकडं बोलायचं नाही.
शाबास. वाकडं बोलायचं नाही, बरोबर. आणखीन बोलण्यामध्ये आपल्या अं, शिव्या असाव्या का रे कधीच तरी? आहे की नाही? मला तर नवलच वाटतं कुणी शिव्या तयार केल्या असतील रे. ही आपल्याला जी वाणी दिली आहे ती कशासाठी दिलेली आहे? चांगलं बोलावं म्हणूनच दिली आहे की नाही? पुष्कळ लोक अपभ्रंश करून एकमेकांचे नावं बोलताना सुद्धा बघा विचित्र नावानं हाक मारतात कसं. तर संत आपल्याला असं सांगतात की हे जे तुम्हाला तोंड दिलं आहे ते चांगलं बोलण्यासाठी दिलं आहे. आपल्याला मनाची स्वच्छता हा एक अतिशय छान विषय संतांनी समजून सांगितलेला आहे. तर ही मनाची स्वच्छता आपल्याला खूप प्रकारे करता येईल. बघा, आपल्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी कधी कटुभाव असला नाही पाहिजे, बरोबर आहे? माझं तर चांगलंच व्हावं, पण माझ्यासोबत इतर.
त्यांचं पण चांगलंच झालं पाहिजे. आणि अशी जेव्हा भावना आपल्या मनामध्ये रुजली जाईल तेव्हा मग आपण काय म्हणू की फक्त माझं गाव वरपगाव नाही, माझी शाळा नाही, माझा भारत देश नाही, हे जे अख्खं विश्व आहे, ह्या पृथ्वी तलावर राहणारे हे जे लोक आहेत ते सगळं मिळून आमचं एकच कुटुंब. दुसऱ्या देशातील मुलं असतील तरी तुम्ही काय म्हणणार, आम्ही सगळे कुठे राहतो? पृथ्वी ग्रहावर राहतो. हे पूर्ण जेवढं विश्व आहे ते सगळं माझं आहे आणि ते मला जपायचं आहे. जसं आपल्या घरात घाण होऊ नये म्हणून आपण जपतो, जपतो की नाही? घर स्वच्छ करण्यासाठी सगळेजण, किंवा तुम्ही एखाद्या वेळेस घरामध्ये पसारा केला तर आई तुम्हाला ओरडते, ओरडते की नाही? अगं बरं दिसतंय का हे, स्वच्छ ठेव ना थोडं घर. तर प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हे विश्व माझं आहे आणि हे मी स्वच्छच ठेवलं पाहिजे. मग असे अनेक महान संत, थोर विभूती, विचारवंत हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेल्या. त्यांची पाठामध्ये काही नावं आलेली आहेत. महात्मा गांधी, स्वच्छतेचा संदेश देणारे महात्मा गांधी. त्याच्यानंतर सेनापती बापट, साने गुरुजी. कोणतं पुस्तक लिहिलंय साने गुरुजींनी? आणि पूर्ण नाव काय त्यांचं? शाबास. साने गुरुजी त्यांनी तर असं म्हटलंय की तुमच्या शरीरानं पण स्वच्छतेची कामं केली पाहिजेत. कसं? तर ते म्हणतात की तुमचे हात सतत कामात गुंतले असले पाहिजे, रिकामं बसायचंच नाही. ओठ एखादं चांगलं गाणं गुणगुणत असावं. म्हणजे काय, गाणं म्हणजे गाणंच नाही गुणगुणलं पाहिजे, तर दुसऱ्याविषयी कधी पण आपण चांगलेच शब्द काढले पाहिजे. हातानं काम केलं पाहिजे, ओठांनी चांगलंच बोललं पाहिजे आणि हृदय दुसऱ्यांसाठी प्रेमानंच भरलेलं पाहिजे. दुसऱ्याने की एकच भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे, आपुलकीची, मायेची आणि प्रेमाची. मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेनं प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेलं असतं? एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं. तुम्ही केलाय का रे रेल्वेनं प्रवास? बसनं केलाय की नाही? आणि तिथं अशी सूचनाच लिहिलेली असते. काय लिहिलेलं असतं?
आणि लोक काय करतात? त्याच पाठीवर थुंकतात, आहे की नाही? मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच थुंकला, तेव्हा मी त्याचं लक्ष त्या थुंकू नकाकडे वेधलं. त्याला राग आला. तो म्हणाला, गाडी काय तुमच्या बापाची आहे? बघा, लोक आपल्याला जर आपल्यातली कुणी वाईट सवय सांगितली तर ती आपण स्वीकारली पाहिजे की नाही? आपली जर चूक झाली कधी तर ती आपण ऐकली पाहिजे आणि ही चूक आहे समजून सुधारली पाहिजे. पण काही लोक अशी नसतात, त्यांची नेहमी अरेरावीच चालू असते. तर लेखक सांगतात की मी ह्या जेव्हा एखाद्याला सूचना केली तेव्हा मा त्यानं मला काय म्हणाला की ही गाडी काय तुझ्या बापाची आहे का? तर हे खूप अरेरावीचं उत्तर झालं. तर हे अतिशय चूक आहे असं मी त्याला किंवा त्याचं हे वागणं माझ्या असं लक्षामध्ये आलं. देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे, हा देश जर आपला तर हे डोंगर उघडे बोडके का? आपण वंदे मातरम म्हणताना सस्य श्यामला असे म्हणून मातेला वंदन करतो, तर ती सस्य श्यामला व्हावी म्हणून आपण खटपट करायला नको का? भारत माझा देश आहे असं नुसतं पोपटासारखं तोंडानं म्हणण्याऐवजी तुमच्या सर्व इंद्रियांमधून ही भावना व्यक्त व्हायला हवी. बघा किती छान सांगितलंय. स्वच्छता आणि हा प्रकाश कसा पडला पाहिजे तर तुमच्या सगळ्या इंद्रियांमधून हेच बाहेर आलं पाहिजे की भारत माझा देश आहे आणि मला त्याला घडवायचे. वंदे मातरम हे आपलं भारतीय गीत आपण नेहमी म्हणतो, त्याच्यामध्ये एक ओळ आहे, काय आहे की वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम. कशी आहे ही आपली भारतभूमी? सस्य श्यामला, हिरवळ असणारी आहे. दिसते का रे आपल्याला ही हिरवळ? दिसते का सांगा ना. प्रवास करताना मोठमोठाले उघडे डोंगर आपल्याला उघडे बोडके डोंगर दिसतात. मग ही हिरवी करायचं काम कुणाचं आहे? तुमचंच आहे की नाही? मग ह्याच्यासाठी आपल्याला काय उपक्रम करता येईल सांगा बरं. ही पृथ्वी आपल्याला हरित करायची आहे, हिरवी करायची, बरोबर आहे की नाही? आणि हे आपलं काम आहे. आणि ही हरित झाली, प्रचंड झाडे सगळीकडे वाढली, तर पर्यायाने आपल्याला भरपूर पाऊस पडणार आहे. हे सगळं आपल्या हातात आहे की नाही? विज्ञानाच्या पुस्तकामध्ये तुम्ही जलचक्र शिकला, तुमच्या वर्गामध्ये पण लिहिलेलं आहे जलचक्र, चित्र रेखाटलेलं आहे त्याचं. काय आहे जलचक्रामध्ये? तोच पाऊस फिरून फिरून येतो की नाही आपल्याकडे? मग तो व्यवस्थित पडावा म्हणून आपण काय केलं पाहिजे? आपली पृथ्वी हरित राहण्याकरता काय केली पाहिजे? आत्ता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर फळं आपल्याला मिळतात, मिळतात की नाही? कोणकोणती फळं मिळतात?
आंबा.
आंबा फळे, हा टरबुजाची फळं, फळ आहे टरबूज, आणखी हा द्राक्ष आहे, शेतामध्ये चिंचा झालेल्या आहेत, चिंचाचे चिंचोके तुम्हाला मिळतात.
द्राक्षे, खरबूज.
मग तुम्ही उपक्रम केला पाहिजे, तुम्ही लहान मुलांनी ठरवलं पाहिजे की माझा काय सहभाग राहील याच्यामध्ये, तर मी ही सगळी फळं गोळा करणार, सॉरी बिया गोळा करणार आणि ह्या बियांचं संकलन करून जिथे जिथे मी जाईन तिथे तिथे ह्या बिया टाकत जाईल. बरोबर आहे. पाऊस पडल्यानंतर काय होईल, काय होईल अथर्व, बिया टाकलेल्या जागेवर
छोटस रोप.
हा छोटी छोटी रोपं उगवतील. भले दहा पैकी पाच जगतील, पण पाच तर जगतील, जगतील की नाही? मग करणार का सगळेजण उपक्रम? लेखक असं म्हणतो की तुमच्या प्रत्येक इंद्रियाकडून स्वच्छतेचं महत्व कळालं पाहिजे. इंद्रिय म्हणजे काय सांगा बरं मला. इंद्रिय, इंद्रिय म्हणजे काय? पंच ज्ञानेंद्रिय आहेत की नाही आपल्याला? कोणकोणती आहेत कुणाला सांगता येईल? कोणकोणती आहेत ज्ञानेंद्रिय? हा सांगा, सगळे सांगा एक साथ.
डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
डोळे, कान, नाक, हा. तर फक्त स्वच्छता बोलण्यापुरती ठेवायची नाही, तर स्वच्छता हातांनी केली पाहिजे. कशी करणार? स्वच्छता मॉनिटरच्या मदतीनं त्या उपक्रमातून तुम्ही चालवली आहे. तुम्ही काय करता, गावातला सगळा कचरा गोळा करता. तुमच्या तोंडातून तुम्ही काय सांगता जिभेनं लोकांना, इथे कचरा टाकू नका, किंवा कुणी जर तंबाखू सिगरेट सारख्या वस्तूंचं व्यसन असेल तर त्यांना तुम्ही उपदेश करता की नाही की बाबा काका अशा गोष्टी करू नका, ज्याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्याच जीवाला हानी पोहोचणार आहे. जिभेचं काम झालं. त्याच्यानंतर डोळ्यांना तुमच्या स्वच्छता, स्वच्छतेनं डोळे तुमचे आनंदी झाले पाहिजे, डोळ्यांना अस्वच्छता खुपली पाहिजे. शाळेतनं घरी येताना रस्त्यात जर एखाद्या काकू कचरा टाकत असतील तर तुम्ही पटकन काय म्हणलं पाहिजे त्यांना,
इथे कचरा टाकू नका.
काकू कचरा कुंडी आहे ना, कचरा गाडी येते ना आपल्या गावामध्ये, त्याच्यामध्येच कचरा टाका. शिळं खरकट अन्न असेल तर ते प्राण्यांना द्या किंवा कंपोस्ट खताच्या खड्ड्यामध्ये नेऊन टाका. हे आपण सांगितलं पाहिजे की नाही? म्हणजे आपल्या शरीरातलं प्रत्येक इंद्रिय असं बोललं पाहिजे की स्वच्छता हा माझा वसा आहे. वसा आहे म्हणजे काय? तुमची आई वसा करते की नाही, म्हणजे व्रत करते, एखादा सोमवारचं व्रत करते, करते की नाही? तसं सगळ्यांसाठी, सगळ्या भारतीयांसाठी एक वसा असला पाहिजे की माझा वसा कोणता आहे? स्वच्छतेचा. कोणता वसा आहे? स्वच्छतेचा. आणि बघा ना, जर आपण आपल्या स्वतःपासून सुरुवात केली चांगल्या सवयी जर आपण अगोदर स्वतःला घेतल्या, गावाला घेतल्या, जिल्हा सुधारेल आपला, देश सुधारेल आपला. आणि देश अशीच जर सगळ्या देशांची मानसिकता राहिली तर नक्कीच पर्यायानं आपली पृथ्वी सुद्धा काय होईल, स्वच्छतेचं एक प्रतीक होईल. स्वच्छतेचा ग्रह, स्वच्छ ग्रह म्हणून तिचा सगळीकडे लौकिक होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वच्छता ही सगळ्या इंद्रियांमार्फत व्हावी हा एक अतिशय छान विचार यदुनाथ थत्ते यांनी या पाठामधून मांडलेला आहे. तर या स्वच्छतेचं महत्त्व तुम्हाला समजलंय की नाही? समजलंय की नाही? मग या स्वच्छतेच्या संदर्भामध्ये आपल्याला काही नारे आपण देऊ शकतो, आहे की नाही? स्वच्छ गाव. तर आपण आपल्या सुलेखनाच्या तासामध्ये आपण असे नारे लिहून काढले होते. आहेत का तुमच्या जवळ ते? कोणाकोणाजवळ आहेत बरं? काय करा, एकेकानं समोर या आणि तो नारा वाचा आणि बाकीच्यांनी त्याच्या मागे म्हणा. चला, कोण येते पहिले? चैतन्य ये, ते घेऊन ये, वाचून दाखव बरं. चल,
परिसराची करू सफाई, आरोग्याची आरोग्याची होई कमाई.
हा म्हणा तुम्ही पण.
परिसराची करू सफाई, आरोग्याची होई कमाई.
अर्थ कळतोय याचा सगळ्यांना? हा, आपल्याला चांगलं आरोग्य मिळवायचं आहे. छान. चला, इकडे मुलींमधून कोण येतंय? चल आरोही, चल
सांडपाणी नको रस्त्यावर, डासांच्या पैदाशीला आवर.
म्हणा.
सांडपाणी नको रस्त्यावर, डासांच्या पैदाशीला आवर.
छान. लक्षात ठेवायचे बरं का हे. आपल्याला माहिती विज्ञानमध्ये आपण शिकलोय डासांमुळे आपल्याला किती प्रकारचे आजार होतात, बरोबर आहे? ठीक आहे.
कचरा मुक्त गाव, सर्वत्र होई त्याचे नाव.
हा, कचरा.
कचरामुक्त गाव, सर्वत्र होई त्याचे नाव.
छान. गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आपल्या या वरपगावचा क्रमांक आला होता. कशामुळे? कारण आपलं गाव कसं आहे? कचरा मुक्त गाव. चला पुढे कोण आहे? हा,
जिथे जिथे दिसते घाण, आपल्या मनावर येतो ताण. जिथे जिथे दिसते घाण, आपल्या मनावर येतो ताण.
छान. बघा आता इथं तर कोणतं इंद्रिय घेतलंय आपलं? मन.
आपलं मन पण स्वच्छ असलं पाहिजे. आपल्या संतांनी अतिशय छान ओळी सांगितल्यात की मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. जेव्हा तुमचं मन प्रसन्न असेल तेव्हा तुम्ही कुठंही काहीही करू शकता. तुमचं तुम्ही स्वतः आजमावून बघा स्वतःला की ज्या दिवशी तुम्ही प्रसन्न असता त्या दिवशी तुम्ही कुठलंही काम उत्साहानं करू शकता. करता की नाही? मला करायचंच, मी जिंकणारच. स्पर्धा परीक्षेचं उदाहरण घ्या. जेव्हा मन प्रसन्न असतं तेव्हा तुम्ही काहीही करू शकता. अजून कोणाचं राहिलंय का नारा?
जिथे स्वच्छता असे तिथे आरोग्य वसे. जिथे स्वच्छता असे तिथे आरोग्य वसे.
बघा, आरोग्य इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात? हेल्थ. खूप मोठा दागिना आहे बरं का. चांगली शरीर संपत्ती लाभणं. एक छान इंग्रजीमध्ये सुविचार आहे, हेल्थ is wealth. माणसाला दुसरी संपत्ती नकोय, बाकी काही मिळवू शकतो आपण, पण त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्या जवळ काय पाहिजे? आपलं आरोग्य पाहिजे. जिथे आरोग्य असेल तिथंच सगळं काही आहे. अजून कोणाचं राहिलंय का? चल.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
हे तर आता आपण शिकलोच की नाही. आपल्या पूर्ण धड्याचं सारच हे निघतंय की स्वच्छता पाळा, टाळा.
रोगराई टाळा.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनावर स्वच्छतेचा प्रकाश पडला का? पडला का? पडला असेल तर हो म्हणा. हळू म्हणताय म्हणजे जरा नाही पडला. शाबास. मग आता हा स्वच्छतेचा प्रकाश यदुनाथ खत्तेंनी उदाहरणांमधून तुमच्या मनावर पोचवलाय. तर आजपासनं काही चांगले उपक्रम तुम्ही मनाशी ठरवले असतील, आहे की नाही? तर काय काय करणार सांगा बरं. पाच चांगले उपक्रम स्वच्छतेसाठी मी करेन, कारण हे विश्व माझं घर आहे. चला पटपट पाच जण सांगा. हा सांगा.
जेवणा अगोदर हात धुणे.
बर, तिनं काय म्हणतीये? जेवणा अगोदर व्यवस्थित हात धुईन. एक चांगला उपक्रम आहे, बरोबर आहे? कारण आपल्याला काय मिळवायचंय? चांगलं आरोग्य मिळवायचंय. छान. हा,
शाळेचा न कंटाळा करणार नाही आणि माझी शाळा स्वच्छ ठेवेल.
शाबास. शाळेचा कंटाळा करणार नाही म्हणजे मी शिकण्यासाठी दररोज तर शाळेतच येईन, पण माझी शाळा स्वच्छ ठेवेन. छान. आणखीन आणखीन कोण सांगतंय? पटकन उपक्रम सांगा. हा चैतन्य.
माझा वर्ग नेहमी स्वच्छ ठेवेल.
छान. माझा वर्ग नेहमी स्वच्छ ठेवीन.
गाव स्वच्छ ठेवेल.
छान, बरोबर. गाव स्वच्छ ठेवीन. हा,
मोठ्या माणसांशी शिस्तीने बोलणे.
बर, चांगली सवय आहे. मोठ्या माणसांशी मी शिस्तीनं चांगलंच बोलेन. हा,
वेळो वेळोवेळी शाळेत येणे.
बर, दररोज वेळच्या वेळेवर मी शाळेमध्ये येईल. आणखी जर काही आत्ता आपण पाठामध्ये पाहिलं तसं काही माणसं अरेरावी करणारे असतात, तर त्यांच्याशी तुम्ही कसं बोलाल रे? अरेरावी करूनच बोलाल का? मग कसं सांगाल त्यांना? उठून सांगा रे, कसं सांगणार त्यांना? एखादे काका व्यसनाच्या वस्तू खाऊन जर रस्त्यात थुंकत असतील तर तू त्यांना कसं बोलशील?
काका, इथे थुंकायचं नाही. इथून लहान मुले घाबरतात आणि तुमच्या पण आयुष्यावर परिणाम होणार आहे.
छान. म्हणजे तुमचं मन तर स्वच्छच ठेवा, पण गावकऱ्यांचं मन सुद्धा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि बघा, संत रामदासांनी म्हटल्याप्रमाणे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. स्वच्छतेचा हा वसा आपल्याला संतांनी सांगितलेला आहे. शारीरिक स्वच्छता, मनाची स्वच्छता, भौतिक स्वच्छता ही सगळी आपण नक्कीच करूयात आणि ही स्वच्छतेची सवय आयुष्यभर जोपासूया. तर विद्यार्थी मित्रांनो, हा स्वच्छतेचा प्रकाश तुम्हाला कसा वाटला? आवडला का? धन्यवाद.